नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. काव्या विचार करत असते की आपण खरंच पार्थच्या प्रेमात पडलोय का? तर इकडे पार्थ म्हणत असतो की हो, तुम्ही माझ्या प्रेमात पडलाय, पण ओठावर ते शब्द आणून देत नाहीये. तर काव्या म्हणते की मिस्टर देशमुख, तुम्हाला कसं कळलं की मी काय विचार करते? तर पार्थ म्हणतो की तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी मला कळतात. मला तर इकडे जीवा आता विक्रमला त्याचा पहिला चेक देत म्हणतो की माझी पहिली कमाई मला तुम्हाला समर्पित करायची आहे. मी तुमचं खूप मन दुखावलंय, पण आता मी तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करणार. तिकडे नंदिनी आता वकील साहेबांना सांगत असते की जीवा तसे खूप चांगले आहे, पण कधी कधी थोडासा त्यांना राग येतो. तर वकील साहेब म्हणतात की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने जीवाला ओळखायला लागलात. तर नंदिनी म्हणते की ओळखणार ना, एवढे दिवस असाच थोडा संसार केलाय त्यांच्यासोबत. तेव्हा वकील साहेब म्हणतात की तुमच्या संसाराचे एक्सपायरी डेट आहे आणि ते लवकरच जवळ येते. मग तुम्ही काय विचार केलाय की एक्सपायरी डेट पुसायची की मग संपून टाकायचं? तुमच्या डिवोर्सला फक्त एक महिना उरला आहे. तुमचा निर्णय अजूनही बदललेला आहे की काय आहे? तर बघूया आता नंदिनी काय म्हणते, तिला डिवोर्स घ्यायचा आहे की नाही. पण शक्यतो डिवोर्स होणार नाही दोन्ही जोडप्यांचा. तुम्हाला काय वाटतंय?